Aaru, हे काय?
मी तुला पिंगिनल.
हां, हे काय?
Apple.
हे?
Ball. Cat. Dog. हत्ती.
हत्तीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
Elephant.
हे?
Fox. Goat. Horse. Anjing. Gun.
Jeep.
Jeep. Kangaroo. Lion. Monkey. Snake.
काय? ऑक्स.
Ox. पोपट.
पोपटला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये?
Parrot.
हम्म.
Queen. Rabbit. Duck.
जहाजला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? शीप.
Sheep.
हे काय?
डुगडुगाडी.
झुकझुक गाडीला काय म्हणतात?
आपण बसला होता डुगडुगाडीमध्ये.
आपण बसलो होतो, पण ह्याला काय म्हणायचं? ट्रेन.
ते.
हे काय?
अमिला.
हे काय?
तबेला.
काय?
तबेला.
व्हेजिटेबल्स. हां, तबेला नाही, व्हेजिटेबल्स.
व्हेजिटेबल.
हे काय?
व्हेजिटेबल. दादा आ काय तू हे बघ.
हां, तिथं पण वॉच आहे ना. हां, आणि हे काय? डॅडा पण घालतो ना. ओके, आणि हे?
ही किताब बोला.
Christmas tree.
मी किताची आवडता होता.
हां, तू लावलं होतं क्रिसमस ट्री. ओके, हे काय?
राईट.
याक.
जाक.
हे काय?
हॉल.
हे काय? झेब्रा.
झेब्रा.
आता हे कलर सांग आरू मला. हा कलर कोणता आहे?
येल.
हा कोणता आहे?
येलो.
आणि हा?
ग्रीन.
ओके, आणि हा कोणता कलर आहे?
येल.
हा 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 हा
ब्लू कलर.
ओके, आणि हा?
पप्पा.
हा हा हा
येल.
अब हा कलर कोणता आहे? हा वाला?
येल आहे.
रेड नाही, ऑरेंज आहे तो. जसा रेडसारखा दिसतोय थोडा म्हणून. हा कोणता आहे?
पर्पल आहे.
पर्पल. आणि हा?
तू कोणत्या कलरची आईस्क्रीम खाते?
पिंक कलरची.
हां, आणि हा कोणता आहे?
तू ग्रीन कलरची खाती.
हा, मी ग्रीन कलरची. आणि हा कोणता कलर आहे? तुझ्या केसाचा कलर कोणता आहे?
ब्लॅक कलर.
हां, ब्लॅक कलर आहे. आणि हा कोणता आहे?
मी पिंक घालते.
हे लादी कोणत्या कलरचे?
व्हाईट कलरच्या.
Very good. आरूसाठी क्लॅप ना आता.
आता देम फोन.
आता जेम्स खायचे, मग जेम्समधले कलर सांगणार मला?
Green, blue, purple, yellow, L.
Okay.